kolhapurच्या जनतेनं, केवळ kolhapur नाही तर सीमा भागातली आणि सांगलीच्या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्या माधुरी हत्तीनीच्या मागे राहिली आणि त्यामुळं शेवटी कायद्याच्या पलीकडे जाऊन समझोता करावा लागला. तर हे माधुरी हत्तीच्या बाबतीत झालं, परंतु पेटानं बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये कर्नाटकातले 3 मंदिराच्या हत्तीच्या संदर्भात तक्रार केली आहे आणि महाराष्ट्रामध्ये अजून 3 हत्ती आहेत. एक तासगावचा हत्ती आहे, गणपती मंदिराचा, उदगावचा आहे, आणखीन कुंतुगिरीचा आहे. या हत्तींच्या विरोधात सुद्धा पेटा तक्रार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात पेटाच्या पाठीमागे कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी ती पोस्ट केली की एक हत्ती तर आम्ही घेतलाच, अगदी कायद्याच्या कचाट्यातनं बाहेर काढून वेगळ्या पद्धतीचा समझोता करायला भाग पाडला, पण आता आम्ही गप्प बसणार नाही आणि इकडं वाकड्या डोळ्यानं सुद्धा बघून देणार नाही, हा इशारा त्यातनं मला द्यायचा आहे.
हिरवागार निसर्ग बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.